निमित्ताने ज्यांनी आपल्याला इतक्यात मार्गदर्शन केलं असे आधुनिक महाराष्ट्राचे गाडगेबाबा भास्करराव पेरे पाटील, या कार्यक्रमासाठी उपस्थित डॉक्टर सयाजीराव गायकवाड, नितीनदादा आहेर, रिटायर DYSP Sonawane साहेब, वडनेर भैरवचे API Akhegaonkar sir, Vilas Bhavar, Subhash Shinde, अनेक मान्यवर स्टेजवर बसलेले आहेत. परिसरातील सर्व सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक, या गावचे सरपंच संजय महाराज शिंदे, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य, आणि आज एक आगळा वेगळा कार्यक्रम या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठेवला आहे की वडीलधाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. ती सर्व वडीलधारी माता भगिनी, वडीलधारी मंडळी, पत्रकार बंधू, मी या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. 17 ऑक्टोबर 1670मध्ये कांचनबारी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची दाऊद खान हा जो मुघलांचा सरदार होता त्याच्याबरोबर लढाई झाली. छत्रपतींचं आयुष्य जर बघितलं तर 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी ज्या मोजक्या लढाया केल्या त्यामध्ये आपली कांचनबारीची लढाई आहे किंवा दिंडोरीला रणतळे आहे त्या ठिकाणी केलेली लढाई, की ह्या लढाईमध्ये अतिशय कमी सैन्य असताना महाराजांकडे एक वेगळी नीती होती आणि त्या नीतीचा वापर करून धैर्य, रणनीती, देशभक्ती याचं बळ महाराजांबरोबर होतं. महाराजांची बुद्धी, शौर्य, तत्पर निर्णय याचा संगम घडून महाराजांनी म्हणजे मोठा शत्रू असताना अतिशय कमी सैन्याच्या जोरावरती त्यांनी या लढाया जिंकल्या. परिस्थिती नव्हे तर पराक्रम ठरवतो इतिहास, आणि कांचनबारीची ही जी लढाई आहे ही लढाई हेच शिकवते की धैर्याने उभं राहिलं तर अशक्यही शक्य होतं.
आणि छत्रपतींच्या इतिहासामध्ये ज्या ज्या लढाया झाल्या या सगळ्या लढाया प्रेरणेचा झरा आहे असं मला वाटतं. विजयाचा मार्ग नेहमी कठीण असतो, पण जिद्द आणि श्रद्धा त्याला सोप्या करतात. संख्येने नव्हे तर संकल्पाने जिंकलं जातं युद्ध. ह्या लढाईतून आज ही शिकवण मिळते आणि स्वराज्यासाठी लढणाऱ्यांचं धैर्य कधी संपत नाही, ते पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत राहतं. आणि म्हणून छत्रपतींचा इतिहास हा महाराष्ट्राला नव्हे तर देशाला प्रेरणा देण्याचं काम करतोय. आणि ती विजयगाथा किंवा ती गोष्ट या भागामध्ये जागृत ठेवण्याचं काम आपण सगळेजण करतात. मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पेरे पाटील साहेब, माझा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये जी नाशिक जिल्ह्यामध्ये जी किल्ले आहेत त्यातली जवळजवळ 47 किल्ले छोटी मोठी ही माझ्या मतदारसंघामध्ये. मगाशी संजय महाराज शिंदे बोलले की जागतिक वारसामध्ये आपल्याकडच्या का साल्हेर मुल्हेरचा किल्ला त्याचा समावेश झाला, परंतु शासनाचं ज्या पद्धतीने लक्ष पाहिजे त्या पद्धतीने, म्हणजे शासन खर्च करतं परंतु ते कशावर करतं तेच लक्षात येत नाही. म्हणजे रायगड असेल, राजगड असेल, हे सगळे किल्ले म्हणजे आज त्या इतिहासामध्ये आपण इतिहासा म्हणण्यापेक्षा आजपर्यंत त्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी किती पैसा खर्च केला त्याचा जर हिशोब केला तर नव्याने त्या ठिकाणी तो किल्ला बांधता आला अशा अशा पद्धतीने खर्च शासन करतंय. परंतु आजही त्या किल्ल्यांची अवस्था म्हणजे आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस ह्यावेळेसची जी बुरुज थोड्या दिवसांनी पडतो, मग हे पैसे खर्च कशावर करतात अशी परिस्थिती शासनाची आहे. आणि भविष्यामध्ये हा सगळा इतिहास गायब होतो की काय अशा पद्धतीने परिस्थिती निर्माण झाली. महाराजांनी या बाबतीमध्ये लक्ष घालून या किल्ल्याचं नाव किंवा या किल्ल्याच्या संवर्धनासाठी काय करता येईल तो नक्कीच करण्याचा प्रयत्न आपण करूया. त्यासाठीचा पाठपुरावा आपण सगळे नक्कीच कराल असं मला वाटतं. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान चालू आहे आणि म्हणून ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करणं का गरजेचं आहे, अतिशय सोप्या भाषेमध्ये की ज्यांनी 25 वर्ष पाटोदा ग्रामपंचायतचं सरपंचपद सांभाळत असताना आपण बघितलं की छोट्या छोट्या प्रयोगातून गाव कसं समृद्ध करता येतं हे त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला दाखवून दिलं. मी दोन जणांचं महाराष्ट्रामध्ये भास्करराव पेरे पाटील आहे आणि पोपटराव पवार की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी सुरुवात केली आणि एक आदर्शवत आज आपण बघतो गावामध्ये एखाद्याची घरपट्टी वाढवली ना की तो घरपट्टी म्हणतो कमी करा ना सरपंच.
म्हणजे 100, 150, 200, 300 रुपये द्यायला सुद्धा तो कंटाळा करतो. परंतु 5000 रुपये साहेबांनी घरपट्टी केली आणि त्या घरपट्टीच्या मोबदल्यामध्ये काय काय देतात, म्हणजे पार गरम पाण्यापासून असेल, पिठाची गिरणी असेल, ट्रॅक्टरने जर तुम्ही नांगरणी केली तर 10,000चं काम झालं तर 3,000 रुपये तुम्हाला मिळतात. अनेक गोष्टी, गरम आंघोळीला गरम पाणी मिळतं. आणि दुसरी गोष्ट, आपल्यातला संवाद कमी झाला. मी कारण त्यांच्या गावाला भेट दिली त्यावेळेस मी काही खासदारही नव्हतो, त्यावेळेस मला वाटतं मी पंचायत समितीला होतो आणि साहेब त्यावेळेस तुम्ही भेटले नाही. परंतु गावामध्ये जो संवाद आहे ना, तो संवाद आता कुठेतरी हरपत चाललाय. प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहे आणि म्हणून साहेबांनी त्यांच्या गावामध्ये धुण्यासाठी धोबीघाट बांधले आणि धोबीघाटाच्या माध्यमातून ह्या महिला एकत्र आल्या तर एकमेकाचं सुखदुःख त्या ठिकाणी सांगतात. माझ्या घरात काय चाललं, तिच्या घरात काय चाललं, ही सगळी चर्चा घडवण्यासाठी त्यांनी म्हणजे माणूस 100 वर्ष जगला पाहिजे या दृष्टीने त्यांनी जे प्रयत्न केले ते प्रयत्न आपण आपल्या गावामध्ये सहजपणे करू शकतो. पण त्यासाठी आपल्या गावाची साथ असली तर ते होऊ शकतं. कारण एवढं सोपं नाही. ते सांगत होते की रानडुकरं सांभाळणं एवढं सोपं नाही, त्यासाठी हरामी सरपंच पाहिजे. परंतु आता शेवटी प्रत्येकाला ह्या गोष्टी जमतातच असं नाही, प्रत्येकजण त्याच्या पद्धतीने प्रयत्न करत असतो. संजय महाराज शिंदे या ठिकाणी जशी गावाची जबाबदारी घेतली तेव्हापासून गावाच्या विकासासाठी काय करता येईल, अतिशय म्हणजे मला भास्करराव पेरे पाटलांचे मी 2-3 व्याख्यानं ऐकले आणि आज ठरून आलो होतो. महाराज पेरे पाटील साहेब म्हणायचे तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकतात, कारण त्यांना माहिती आहे पाठीमागे वेगवेगळे कार्यक्रम असतात. परंतु नाही म्हटलं, आज आपण पेरे पाटलांचे विचार ऐकायचे. अतिशय प्रेरणादायी आहे की छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला गावाला विकासाच्या मार्गाकडे नेता येतं. आपण सगळे पर्जन्य छायेच्या याच्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे, परंतु त्यांनी सांगितलं की आपण दररोज किती पाणी वाया घालवतो. आंघोळीला जर 20 लिटर घेतो तर आपल्या अंगावरती अर्धा लिटर पाणीसुद्धा चिटकत नाही. मग उरलेलं पाणी आपण वाया घालवतो आणि ते कुठेतरी वाहून जातं आणि त्याचं बाष्प होतं आणि वरती जातं. त्याच्यापेक्षा जर ते पाणी जर जमिनीमध्ये जिरवलं तर आपल्या पाण्याची पातळी वाढू शकते, हे त्यांनी सिद्ध केलं. आणि पोपटराव पवारांनी की जे अतिशय म्हणजे उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी नव्हतं हिवरे बाजारमध्ये, परंतु आज त्यांनी गावाचं नियोजन केलं. गावात एक जशी यांनी केली तशी त्यांनी पण केली आणि आज त्या गावामध्ये उन्हाळ्यामध्ये सुद्धा प्यायला पुरेसं पाणी राहतं. किंवा म्हणजे गावाने ठरवलं तर खूप काही होऊ शकतं. फक्त त्यासाठी आपल्या सगळ्यांची साथ आणि गावाचं नेतृत्व जर चांगलं असेल तर होऊ शकतं, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. बोलण्यासारखं खूप आहे. या ठिकाणी अनेक वडीलधाऱ्या मंडळींचा आपल्याला सन्मान करायचा आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी मलाही बोलवलं, आमचाही मान सन्मान केला, त्याबद्दल मी संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. दिवाळी आजपासून सुरू झाली, परंतु शेतकऱ्याच्या जीवनातली दिवाळी ही अत्यंत वाईट आहे.
कारण तुम्ही सगळ्यांनी संधी दिली. आज जवळजवळ 1.25 वर्ष झालं आपला सगळे इथं साहेब, म्हणजे माझा मतदारसंघात 9.5 तालुक्याचा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये कांदा हे पीक प्रमुख पीक आहे आणि त्यानंतर द्राक्ष. परंतु जसं हे सरकार आलंय तेव्हापासून या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती सतत अन्याय करण्याचं धोरण या सरकारने अवलंबलं. यांना शहरामध्ये लोक असणाऱ्या लोकांचं मतं मिळवायची आणि म्हणून कांदा कसा स्वस्त मिळेल या दृष्टीने प्रयत्न करतात. मागे जे UPAचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार, त्यावेळेस 30-40 रुपयाच्या वर कांदा गेला की मग निर्यात बंदी करायची. हे 15-20 रुपयाच्या पुढे ढळा कांदा निघाला की लगेच निर्यात बंदी. यांनी 11 वर्षामध्ये 21 वेळा कांद्याची निर्यात बंदी केली आणि त्यामुळे काय झालं की जे देश आपल्याला आपल्या कांद्यासाठी अवलंबून राहत होते, बांगलादेश असेल, गल्फ कंट्री असेल किंवा आजूबाजूचे जेवढे देश आहे, या देशांनी पाहिलं की यांचं काही खरं नाही, हे आत्मघातकी आहे, दरसोडीचं धोरण अवलंबणारा देश आहे आणि त्यांनी सरळ आपला कांदा घेणं बंद केला आणि कांदा घेणं बंद केल्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत वाईट झाली. ज्या वर्षी कांदा जास्त निर्यात झाला त्या वर्षी शेतकऱ्यांना कांद्याचे पैसे मिळतात, परंतु यांनी काय केलं, प्रचंड उत्पादन होतोय आणि तो कांदा ज्यावेळेस आपल्या देशामध्ये तयार होतोय तो बाहेरच्या देशात गेला तर परकीय चलन मिळतं, ते सगळं बंद करण्याचं धोरण यांनी सातत्याने ठेवलं आणि कांदा उत्पादक शेतकरी अत्यंत हवालदिल झाला. कारण उन्हाळ कांदा निघाला मेमध्ये, त्यावेळेस पावसाने आपले कांदे ठेवले तर पुढे पैसे मिळतील, शेतकऱ्यांनी ठेवल्यानंतर आज काढलाय, आज 700-800 रुपयांनी कांदा विकला जातोय, उत्पादन खर्च देखील निघत नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झाली. आणि म्हणून ही दिवाळी अत्यंत आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने वाईट आहे. सरकारने जी मदत जाहीर केली ती मदतसुद्धा अत्यंत फसवी, चुकीची आहे. 8,500 रुपयामध्ये हेक्टरी खरीपाच्या पिकासाठी ती मदत देत आहे आणि ती मदत अतिशय तुटपुंजी आहे, आपल्या तोंडाला पानं पुसण्यासारखी मदत आहे आणि त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांची दिवाळी अत्यंत वाईट आहे. परंतु शेतकरी असा आहे की रडत बसत नाही, तो सातत्याने करत राहतो. एक पीक गेलं तर दुसऱ्या पिकामध्ये होईल, दुसरं पीक गेलं तर तिसऱ्या पिकामध्ये होईल, ही भावना आपली सातत्याने आहे. आणि म्हणून सगळ्यांना मी छत्रपती शिवाजी महाराजांनाही अभिवादन करतो. गोरक्षनाथांची भूमी ही ओळखली जाते, त्यांना त्यांच्याप्रती आदराची भावना किंवा त्यांच्याप्रती आपण सगळे नतमस्तक होऊन सगळ्यांना विनंती करू की शेतकऱ्यांचे येणारे दिवस हे चांगले येऊ दे, बळीराजाला सुगीचे दिवस येऊ दे, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना परत एकदा दीपावलीच्या शुभेच्छा देतो, चांगल्या आरोग्याच्या शुभेच्छा देतो, विकासाच्या शुभेच्छा देतो आणि आज या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल सगळ्यांना संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra, रामकृष्ण हरी.
धन्यवाद सर. आत्ताच आपण जो किल्ल्यांचा उल्लेख केला त्यामध्ये एक किल्ला जो आहे.